पहिले कपडे काढून घ्या आता. चार पाच वाजले, परत मग स्वयंपाकाचा टाइम होते. मग कपडे काढायचे आपण आता नाही थंडी चोप नेऊन मस्त कपाटात घड्या गिड्या मारून ठेव. आज गल्ली तर
काय चालू आहे वहिनी?
कोणी काय चालू आहे दिसत तुम्हाला? काय चालू आहे ते?
कपडे काढू राहिले.
हा काढू लागा बरं दोन चार तिकडचे.
तुम्ही काढू का वहिनी?
मग काय काम आहे तुमचं?
घरचे तर नाही काढी,
घरच्याचं नाही काढी, मग घरच्याचं कोण काढतो?
माझे नाही काढीत.
तुम्ही नाही काढत.
तुमचे कसे कपडे काढू मी? काही सांगत आपण.
माझी ना काय दोरीवरची
आपण तुमचे ना ते.
त्यात आता मग घर.
बर ऐका ना वहिनी, तुमच्याकडे काम होतं माझं.
हा काय हो,
करसाल करू
काय काम सांगसाल तर करा. हे आ
मग पाहू कोणी असतं
असं काय आहे काम?
होतं पण मग काय सांग
काय ते
लीट नको आपण.
हे पाहा चांगलं चांगलं तर कळ मला काय काम करायचं.
ऐ ऐका ना वहिनी, ऐका ना, बाहेर नका, थोडं अवघड आहे.
हा अवघड आहे.
मग आपण मध्ये जाऊ ना.
सांगा ना. हा सांगा त्यांना सांगा ना.
नाही ना, मध्ये मध्ये घरात जाऊन बोलू ना.
नाही बाई घरात नको बाई, घरात नाही.
घरात सांगतो ना.
तुमचं कसं काय आज झालं पण इकडे?
अहो मुद्दा म्हणून आलो तुमच्याकडे काम आहे म्हणून.
तुम्ही तर डोकून नाही पाहत इकडं.
ते फक्त तुम्हीच करणार आहे वहिनी माझं काम.
हा
हां, रात्रीचं काम आहे म्हणून आलो तुमच्याकडे.
कोण गल्लीतल्या बाई मेल्या काय?
नाही ना, तुम्ही लोक पाहते ना, असं काही नका बोला तुम्ही.
चल एक काम काढलं काय ना बाई घरातलं. आता यायला यायचं काय अंदाज बरोबर दिसेना बरं तुमचं भाऊजी.
ते ना इथं बडबड करू नका, आपण मध्ये जाऊन बरोबर सांगा तुम्ही.
चला
चला
मग काम काय मग सांगा ना.
काम मध्ये गेलं सांगतो ना तुम्हाला, तुम्ही लय गडबड करता. कोण नाही म्हणा.
अहो दरवाजा कशाला लावा लागले?
अहो दरवाजाला
कडी लावू काय
लावला केबल लावून घ्या.
बाई? हे काय काम आहे तुमचं?
चल
तुमचं काही मला नीट दिसेना बाई.
इकडे या ना हो, बसा तुम्ही पहिले माझ्याजवळ.
जसं लांब बसा बरं. हम्म. बोला काय काम आहे? काय काम काढलं तुम्ही माझ्याकडे एवढं अर्जंट?
हिंमत होईना ना, सांगा का नाही सांगा सांगा.
हा हिंमत होईना, लिहून आणायचं मग हिंमत होईना तर.
तसं नाही, पण तुम्ही हा म्हणले पाहिजे ना.
हम्म? मला पटलं तुम्ही हा बोलले तर मला माकून नाही झालं, तुम्ही काय हा बोला तुम्हाला.
ते काय आलं नेमकी आज आहे ना, बायको गेली माहेरी.
हा मग मग जाणारच तिचं माहेर, आई बापू तुमचा सोडून देईल का ते?
बरं गेली नाही ते नाही, पण ते पहिले उभे उभे जात होते, आता मुक्कामी.
मग जाऊ द्या ना, मग चांगलं आहे बिचारी राहील दोन दिवस राहील.
काय जाऊ द्या म्हणजे माझी पंचायत होते ना रात्रीची.
तुमची काय पंचायत होईल?
आता माणसाला काय लागत माहित नाही तुम्हाला.
तुम्हाला भाजी भाकरी येते नाही आता दोन दिवस?
जाऊ होते भाजी भाकरीच.
मग काय
माणसाला घरात बहीण असले ना थांबाच वाटत नाही.
आणि एकट्या माणसानं काय काय करायचं घरामध्ये एवढं मोठं?
टीव्ही आहे तुमच्या घरी, केवढा मोठी टीव्ही पाहायची, फोन आहे.
हे अहो जी ट- बाईक माझ्या ती टीव्हीत राहते कुठं बाया काय लावल्या?
अगं मग बायको जाऊ नाही का तुम्हाला सोडून? तुमचं उभारकेच आहे बाई.
तुम नवरा कुठे?
तुम्हाला नवरा काय करायचं तुम्हाला?
मी विचारलं कुठे दिसा ना बाबा मला.
कामाला गेला तुमच्या घरी काम आहे का तो आडन टप्पू?
हा कामाला गेला?
मग
मग कधी येईन ते?
येतील पाच सात वाजता.
मग माझं कसं काय जमायचं रात्रीचं?
तुमचं काय जमवायचं पण मग?
अहो असंच आहे आता, काय सांगावं का नाही सांगावं मला असं झालं.
तुम्ही सांगायला का मला लय काम आहे, मला टाइम नाही ऐकायला असं फालतू.
तुम्ही असं प्रेमान बोला ना तर मला आधीच भीती वाटू राहिली, सांगू का नको सांगू का नको.
मग गच करून सांगायचं, मग कळवायचं.
आणि तुम्ही असं प्रेमान बोला ना थोडं माणसावर.
भाऊजी सांग काय काम काढलं तुम्ही माझ्या
हं, असं थोडं मला वाटन बुवा होईल आपलं काम करसाल तुम्ही.
वाटायला काय होणार होणार असं वाटायचं काय?
ऐका ना वहिनी.
आधीच नका धरू तुम्हाला.
अहो तुम्ही तर असे अनोळखी माणसाने काय करते?
असं घरात दोघंच म्हणणार मी तुम्हाला घाबरणारच ना, किती काही जवळचं असलं तरी पण.
काय नाही, फक्त मला आहे ना बायको नाही घरी म्हणून करू द्या आजच्या रात्रभर.
हा
आजच्या रात करू द्या म्हणलं.
करू द्या.
हा
डोक्यात हा का काय बोलताय?
बायको नाही म्हणून तर बोलतो ना वहिनी, आज काय बोलतो तुम्ही?
मग आम्ही कोण करून देऊ तुम्हाला? म्हणजे मी कोण करून देऊ?
अहो करून द्यायचे पैसे घ्या तुम्ही, काय देतो ना मी करायचे.
मी का तुम्हाला अशीच दिसली का? मी नाही करून देत कोणाला काही.
अहो, पण मला द्या ना करून. मी कुठं म्हणलो तुम्ही कोणाला करून देता?
इथं काही सार्वजनिक आहे का?
अहो तुम्ही नाही करून देत वहिनी कोणाला, पण मला द्या करून.
मग नाही ग बाई, मी नाही देणार करून.
बरं आज मी आजच्या रात द्या ना, उद्या मी पाहून घेईन माझं माझं.
मानोरा मला काढून दिल घरच्या बाहेर करून दिलं तुम्हाला करून देऊन मानावर काही देऊ मी?
द्या ना आजच्या रात द्या, द्या ना वहिनी.
हम्म.
अहो द्या ना आजच्या रात्रभर तर द्या.
तुम्ही बा- ए बाबा कर- करून द्या बायको चांगलं जायचं.
पैसे घ्या ना तुम्ही, मी पैसे देतो ना तुम्हाला करायचे.
किती देणार आहे?
नाही ना हजार रुपये दे.
हजार रुपये मी देऊ का?
मग
मी नाही देणार का मी?
नाही अहो लय झाले ना एक रात्राचे फक्त.
नाही.
मला वाटलंच होतं तुम्ही ना असं नाहीच म्हणणार आहे.
मग वाटलं होतं मग कशी यायचंच नाही ना मग.
मला वाटलं पैसे देऊन करायचं आहे हा माणसा बोल. ऐका ना मी काय म्हणतो, फक्त एक टाइमच करणार मी रात्रीचं.
हम्म. मी एक मी अर्धा टाइम करू देत नाही.
एक टाइम करेन आणि झोपून राहीन मी. तुम्हाला कुठं रात्रभर करून द्या म्हणून राहिलो.
पण काय हम्म?
हम्म?
मी नाही करून देत शेजारी पाजारी मला तिकडं तुम तुमच्या घरी कोणीच नाही.
अहो नाही ना म्हणून तर बोल.
हे हात का आले ते?
एक काम करा ना, ऐका ना, तुम्ही चला मग माझ्या घरी, घरी करून द्या माझे.
हे हात का आले ते दोन दोन? मी नाही येत घरी करून द्या. लोक काय म्हणतील मला गल्लीतले?
तुम तुमचं इथं नवरा आहे ना, आपली इथं सारी सोय आहे ना.
मला गल्लीत लोक काय म्हणतील तुमच्या घरी आल्यावर?
तुम्ही तुम्ही गपची द्या रात्री नवऱ्याचं आवरलं का माझ्याकडे या तुम्ही, मग आपल्या घरी करू आपण.
आणि त्याला काय सांगू मी घरी? नाही त्याला काय सांगू घरी?
सांगायचं आत्ता दहा प- अर्धा एक तासात येते म्हणून, मैत्रिणी कोण मैत्री कोण येते म्हणून.
आणि ती विचारा ना कुठं चालली? नका बाई, असंच मी म्हणलं तर मैत्रीण मी फसली होती एक दिवस बाई.
ऐका ना तुम्ही माझ्यासाठी करा ना एवढं.
हे होणारच नाही मागून.
द्या हो वहिनी करून, नका तुम्ही असं एवढा काय भाव खाऊ राहिले.
तुम्ही जेवून जा एक टायमाचं. <coughs> तुम्ही ना जेवून जा, पण मी असं करत नाही.
हं.
मला ना असा कंटाळा आला त्या गोष्टीचा, तुम्हाला काय सांगू मी.
मलाच माहिती माझं काय हाल होतात. एकदा बघ घरी मला तीन टाइम करावं लागतं, कधी कधी चार टाइम होते माझं, कधी कधी चार टाइम.
बापरे, तीन आणि चार टाइम.
अहो चार काय मला घराचं दिवसभर करावं लागते मला.
आणि तुम्ही माझ्यासाठी एक टाइम सुद्धा करून द्या ना मला.
असं असं झालं की तसं ते तसं नाही की असं असं नाही तसं, त्याची आवड ना लय वेगळीच आहे.
मला एकच टाइम करून द्या.
अहो मग घरीच कंटाळा, मी सांगते काय तुम्हाला.
अहो द्या हो वहिनी, एवढं एवढं वेळ द्या ना मला, ऐका ना.
तुम्ही हात नका धरू, तुम्ही हात नका धरू. मानावर विचारा, मानावर विचारा मग मी करून मला म्हणजे हाच आहे.
फक्त एकाच टाइम करेन ना मी रात्रीचं. काय बोला तर तुम्ही नवऱ्याला विचार जाते का गोष्ट ते आम्हाला का
अहो मग ते त्याला पटलं ते हो मला, मग मला काहीच नाही प्रॉब्लेम.
द्या ना फक्त एक रात्र द्या. बायको आली का मग प्रश्न मिटून जाईन मी, पंचायत झाली
मग दम धरा जरासा, बायकोला तच करा काय करायचं तुम्हाला.
तर लोक तसंच मारू का मी?
मरू नका, थांबा.
अहो जीव जाईन तर लोक ते येऊस तर मला जर भेटलं नाही ना, एक टाइम जरी नाही भेटला तर माझा जीव जाईन.
मी तुम्हाला सांगते तर मी तुम्हाला जेवायला आणून देते,
त्या त्याच्या बिगर जागणारच नाही मी.
मी तुम्हाला डबा आणून देते.
मला गोळ्या चालू, त्याच्या बिगर जागणारच नाही मी.
गोळ्या गोळ्या चालू येतात म्हणजे गोळ्या खाऊन म्हणजे समोरची बाई मरल का वाचल गोळ्या खाऊन म्हणल्यावर.
हा हा गोळ्या खाऊन. अहो मला गोळ्या खायच्या द्या, गोळ्या मला चालू आहे.
मग तुम्ही गोळ्या खाऊनच करसाल ना,
मग मला जा कसं जगू मी? मला जर नाही भेटलं कसं होईल मग?
पण तुम्ही गोळ्या खाऊन गेला का?
हे बघ, मी एक तर सकाळीच गोळ्या खाऊन बसेल आणि गोळ्या आणि सकाळपासून आहे ना लय कस तरी उरालो.
हम्म बाई तुझी बायको करते तरी गोळ्या खाल्ल्या, अरे देवा.
वहिनी द्या ना करून तुम्ही, फक्त एकाच टाइम द्या ना वहिनी करून रात्रीच.
तिकडं जा बाई कुठे बी,
ऐका ना वहिनी, ऐका ना, हा म्हणा ना वहिनी, द्या ना रात्रीच करून.
तुम्ही हात नका लावू. पण तुम्हाला माहिती बायको घर नाही, गोळ्या काय म्हणून खाल्ल्या तुम्ही?
ऐका ना. अहो पण मग खावं लागायचं ना, द्या द्या ना.
हम्म गोळ्या काय म्हणून खाल्ल्या?
हां एक टाइम द्या ना वहिनी.
लांब आहे वय, गोळ्या काय म्हणून खाल्ल्या तुम्ही? बायको घर नाही ना आपली.
मी रोजच खातो, बायको असली तरी खातो, नसलं तरी खातो.
मग
ती अचानक फोन आला गेली ती.
मी काम करा, अंगावर घेऊन झोपून राहा आणि नाही आणि घरात गाणे लावून मोठा आणि मग तुमचं चालू द्या.
मग नियोजन होतं पण मी खाऊन घेतलं ना माझा. मरून जाऊ का तस? अहो गोळ्या खाल्ल्यावर करावंच लागत. ऐका जाण तुम्ही वहिनी.
मी काय सांगते, जोरात गाणे लावा घरात, मग तुम्हाला काय करायचं घरात दरवाजा लावून करा, पण ऐकू येणार नाही, काहीच होणार नाही.
हम्म. तस करू, तुमचं नाही जमत का मग?
हम्म माझं नाही जमत.
अहो पैसे देऊन करा ना.
आणि काहून मास्टर दिसली काय पैसे घेऊन करणार नाही.
काय वहिनी काय सांगा तुम्हाला, एका टायमाचे त्याच्यापेक्षा तेवढ्यात आहे ना पन्नास हजारात पाच वर्ष बाई का रात्रभर कामात येत नाही.
पन्नास हजार रुपये द्या. हम्म गरज तुम्हाला. हम्म मग उठा उठा जा,
त्याला फक्त एक टाइम नाही ते दोन टाइम करून दे.
उठा ना मग, जा ना मग.
आणि तुम्ही एक टाइमच स्वयंपाकाचे एवढे घेते म्हणलं अवघडच आहे
स्वयंपाकाचे मग मी तो स्वयंपाकच मला इतकं टाइम आहे, तुम्हाला काय म्हणाले मी, तुम्ही जेवून जा तसेच.
मग. आपण माझ्या घरी सारा सामान फक्त करून द्यायचं तुम्ही.
मी मी सामान नको ना, पण मी तसंच करून देते तुम्हाला.
तुम्हाला कशाला आमची तकलीफ, सामान तुमचं काय आलं नाशिदा
एक काम करा, तुम्ही जे पाहिजे तुम्हाला ते माझ्या घरात आणून द्या, मी करून तुम्हाला देऊन टाका जाईल.
द्या सर.
हा.
मग पहिलं कायच का नाही म्हणतोय तुम्ही?
मग डोक्यात दुसरंच काही होतं.
दुसरं?
हा.
अरे तुम्ही मला आज समजेल काय?
मी काय सांगू, समजलं नाही पण तुमचे
अहो बायको नसली शेजार पाजार मग मदत करीत नाही वय द्या वय यांना जेवण करू.
तुमचा हावभाव पाहून ना मला तसं वाटलं काय दुसरं बोललं.
आणि माणसं हातानं करीत जाते का स्वयंपाक कुठं?
हो मग मनावर राहतं ना का ते बाई.
नाही, मला नाही येत नाही हो. ती पहिली गोष्ट जातच नाही मला सोडून. पण हे पहिले गोळ्या आणि मला बीपी आहे, शुगर आहे.
हम्म? हो का? ते आजार आहे का?
मग आणि ते बीपी मुळे काय होतं?
नाही, मला माहितच होत. आणि मला काय वाटलं तुम्ही पावरची गोळी खाल्ली काय बायको नसताना.
पावरची काय बोला तुम्ही दिवसा.
हा. म्हणलं आता हे सगळं पावर मारून ते काय म्हणलं आता.
आता काय झालं पावरची गोळ्या दोन पोर आहे मला.
तेच तर म्हणलं पावरची गोळी सकाळी कालच खाल्ली.
ते ना बीपीची गोळ्या सकाळीच घेतल्या, नेमकी तिला फोन आला अचानक.
हम्म हम्म.
आता ते गोळ्या पोटात जायला असतं तिला म्हणून का जाऊ नको, मग ते गेली निघून.
हम्म. मग स्वयंपाक करायला चला मग.
मग त्यांना कसं तरी उरलं सकाळपासून.
जेवा जेवा मग. करता का?
नका तुम्हाला परत नाव आला काय म्हणून त्याला लागेल, तुम्ही मला द्या रात्रीचं.
नाही, मी करून ठेवते.
मी आता नाश्ता करेल, वडापाव खायले.
मग आता काय खातात?
फक्त आधीच सांगायला आलो का बा तयारीत राहा तुम्ही.
हा, मी देते तुम्हाला रात्री आणून देते घरी पोच, तुम्ही येऊ नका आता.
जमन ना मग?
हा, नाही तर माझ्या नवऱ्याला बोलाल मला.
चालेल. तुम्हाला काय घ्यायचे शे पाचशे हजार काय घ्यायचं?
नका पैसे पैसे नका देऊ.
नाही, दोन तीन दिवस आले, दोन तीन दिवसात देईन मी.
फक्त मी मी का गावाला गेले ना, माझ्या नवऱ्याला देत जा फक्त मग.
तर मग ते सांगन ना. आणि मी म्हणा शेजारची वहिनी मला करून दे, तू दे त्यांना करून.
हा हा चालेल, हो या.
चाल येऊ का मग? जमन ना?
हा जमल.
बिंदास.
बाई हा, मी काय समजलं होतं बाई.
अहो असं काही ना समजा जाऊ ना.
या भाऊजी तुम्ही या.
हा चालेल.
मी तुम्ही येऊ नका, मी संध्याकाळी येते.
बरं बरं चालेल चालेल. नक्की हा रात्री येईल मी हा.
हा हो. नाही काय, मी दुसरं समजलं होतं ते भाऊजी गोळ्या खाऊन म्हटलं पॉवरच गोळ्या खाल्ल्या काय ना म्हटलं ते यानं सगळं पॉवर मार निघते काय, म्हणून मी पन्नास हजारचं बोलले त्याला. मग जाऊ दे, जेवायचं बोललं ना, संध्याकाळी देते मी डबा नेऊन त्याला. काय दोन चपात्या तर लागतात, दुसरं काय लागते.